नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? मित्रांनो, आज आपण अशीच एक स्टोरी घेणार आहोत. आज ही स्टोरी आपल्या भारतातलीच आहे आणि खूप हंटेड अशी स्टोरी आहे, जे स्टोरी आजपर्यंत बऱ्याच जणांना माहिती नाही आणि खूप हंटेड प्लेस म्हणून या लोकेशनकडे बघितलं जातं आणि आजही तितकंच भयानक ही स्टोरी आजही सांगितली जाते आणि आजही तिथे लोक ही स्टोरी ऐकली तरी अ, घाबरतात. मित्रांनो, पुढं जाण्याआधी मी फक्त तुम्हाला एकच विनंती करतो, जर अशा स्टोऱ्या तुम्हाला ऐकायच्या असतील तर आत्ताच आपल्या या Haunted Files यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. का सांगतो मित्रांनो, आपण अशा स्टोऱ्या इथं घेणार आहोत ज्या घडलेल्या आहेत, ज्या काही काल्पनिक आहे, काही दंतकथा असतील, असेच या चॅनलवर आपण घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, सबस्क्राईब तुम्ही केलंच असेल आणि आपण पुढं जाऊया आपल्या स्टोरीकडे. मित्रांनो, ही स्टोरी आहे आपल्या भारतातलीच आहे आणि खूप हंटेड स्टोरी म्हणून या स्टोरीकडे आजही पाहिलं जातं. आपल्या भारतामध्ये मित्रांनो एक असं रेल्वे स्टेशन आहे जे गेली बेचाळीस वर्ष बंद होतं. ज्यावेळेस तिथून कुठली रेल्वे धावायची, प्रवासी तिथल्या खिडक्या आधीच बंद करून ठेवायचे. मित्रांनो, याचं कारण आहे त्या रेल्वे स्टेशनचं, कारण की हे रेल्वे स्टेशन खूप हंटेड स्टेशन म्हणून ओळखलं जातं. तर मित्रांनो, हे रेल्वे स्टेशन येतं वेस्ट बंगालपासून साठ किलोमीटर अंतरावर असलेलं पेरुलिया जिल्ह्यातील बेगुनकोदर हे रेल्वे स्टेशन आहे, जे गेली बेचाळीस वर्षापासून हंटेड लोकेशन म्हणून तिकडं पाहिलं जातं. या स्टेशनची निर्मिती मित्रांनो एकोणीसशे साठ साली झाली. एकोणीसशे साठमध्ये रेल्वे स्टेशन चालू झालं आणि एकोणीसशे साठपासून ते एकोणीसशे सदुसष्टपर्यंत तिथं अशा घटना घडल्या गेल्या आहेत, त्यामुळे हे रेल्वे स्टेशन त्यावेळेच्या सरकारने बंद करून टाकलं. असं सांगितलं जातं की ज्यावेळेस रेल्वे त्या स्टेशनवरून धावायला लागते तेव्हा बाजूला त्या स्पीडनी एक मुलगी जी साधारण वीस पंचवीस वर्षाची असेल तीही त्या स्पीडने धावायला लागते, कारण रेल्वेचा आणि त्या मुलीचा स्पीड दोघांचा सेमच असतो मित्रांनो, असं तिथल्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. तो तिथला एक कर्मचारी होते, ते आज हयात नाही आहे, पण त्यांचं म्हणणं असं होतं, मी ज्यावेळेस तिथं काम करायचो मला सतत एक मुलगी अ, त्या ठिकाणी दिसायची. तिला मी बोलण्याचा प्रयत्न करणार होतो, पण अचानक ती गायब व्हायची. पण माहीत नाही, नंतर नंतर मला जाणवायला लागलं ही साधीसुधी मुलगी नाही आहे, ही काहीतरी वेगळंच आहे. ती मुलगी एकटीच असायची. तिथं एक अशी घटना पाहिली, ज्यावेळेस एक रेल्वे तिथून धावत होती आणि त्याच वेळी त्या मुलीने बाजूच्या रुळावर उडी घेतली आणि त्या रेल्वेच्या स्पीडनेच त्या धावत होती आणि मला तिथंच डाऊट आला, ही मुलगी साधीसुधी नाही आहे, हे काहीतरी वेगळंच आहे. आणि त्याच दिवशी त्या अ, कर्मचाऱ्याने तिथून त्याची बदली घेतली आणि बदली घेतल्यानंतर मित्रांनो दोन दिवसांनी त्या कर्मचाऱ्याचा तिथून मृत्यू झाला. अशी बातमी आजही गुगलवर सर्च केलं तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ती मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो दुसरा कर्मचाऱ्यासोबत पण अशीच घटना घडली. त्यानेही तसेच सेम ही घटना सांगितली. ज्या ज्या वेळेस आम्ही त्या रुळावरून जातो तिथं आम्हाला एक मुलगी दिसती, ज्या त्या ती त्या स्पीडनी तिथून पळती आणि त्यानेही त्यानंतर बदली करून घेतली आणि त्याचा आणि त्याच्या फॅमिलीचा पूर्णतः नंतर मृत्यू झालेला आढळला. मित्रांनो, ही बातमीसुद्धा तुम्हाला गुगलवर, यूट्यूबवर कुठेही मिळून जाईल. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्ट साली अशा वारंवार घटना घडल्यानंतर तिथल्या गव्हर्नमेंटने ते रेल्वे स्टेशन अ, बंद करून टाकलं आणि ते गेली बेचाळीस वर्ष ते रेल्वे स्टेशन बंद होतं. आणि अशा घटना तिथं नंतर घडल्यात आणि रेल्वेतले प्रवाशांनी सुद्धा ती मुलगी तिथं काहींनी पाहिल्याचं असं म्हटलं जातंय. ते दोन हजार नऊपर्यंत जे चालूच राहिलं मित्रांनो. दोन हजार नऊला ते रेल्वे स्टेशन पुन्हा ओपन केलं. तिथं ममता बॅनर्जी यांचं गव्हर्नमेंट होतं. मग मित्रांनो तिथं जर सांगितलं जातं की संध्याकाळी सहा नंतर ते रेल्वे स्टेशन आजही पूर्णतः सामसूम होतंय. रात्रीचं कोण तुम्हाला तिथं दिसणार नाही. तर मित्रांनो एक अशी स्टोरी मी तुम्हाला आज सांगितली आहे. आता तुम्ही सांगायचं की यात तथ्य काय आहे, खरं काय, खोटं काय. नक्कीच हे व्हिडिओ तुम्हाला इंटरेस्टिंग वाटले असेल तर नक्कीच आमच्या या यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you आणि धन्यवाद. पुढल्या वेळेस अशीच एक स्टोरी घेऊन मी येतो. तोपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि इतरांनाही पाठवा. धन्यवाद.